नमस्कार मित्रांनो, मी Ranjana Patil. माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वांना happy Holi.
Maharaj Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
आपले स्वागत आहे. तर लवकर उठून आंघोळ वगैरे करून उंबरा पूजन वगैरे करून घेतले, पाणी वगैरे मारून घेतले, देवपूजा केली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जर पौर्णिमेला किंवा गुरुवारी मी उंबरा पूजन, हळदी लेपन करून घेते. देवपूजा झाली. देवपूजा झाल्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला आणि म्हणलं आता स्वामींना वगैरे नैवेद्य दाखवून घे घेतला.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर बघा, स्वामींना मी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून झाला माझा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आणि नंतर मग आम्ही म्हणलं जेवण करून घेऊया. तर मुले सुट्टीला आली होती आणि सुट्टीला आली होती, तर आता स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही म्हणलं आता चला जेवूया, म्हणून आम्ही सगळं सर्व काही जेवून जेवायला बसलो. तर बघा, पुरणपोळीचा स्वयंपाक मस्त झालेला होता.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर तुम्ही पण या जेवायला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.